श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. ते मग कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा करून सर्व दुःख क्लेश दूर होतात. तसेच त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्ती होते. संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या उपासनेसाठीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. अशा या संकष्टीच्या दिवशी प्रारंभ 15 फेब्रुवारीला रात्री 11 वाजून 52 मिनिटांनी होणार आहे आणि 17 फेब्रुवारीला रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 16 फेब्रुवारीला आपल्याला ही संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. यंदा या द्विजप्रिय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. हे अतिशय शुभ योग मानले जातात. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमधून आपण तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण 11 तांदळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय करा. साक्षात गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा म्हणजे ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे ते पूर्ण होईल आणि जीवनातील सर्व दुःख दूर हो, दुःख दरिद्र हे नष्ट होईल. तर असा हा 11 तांदळांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील प्रमुख भगवान मानले जातात. त्यांना विघ्नहर्ता, सुखकर्ता, बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानले जाते. गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धन, संपत्ती, बुद्धी, समृद्धी यामध्ये वाढ होते. तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्तीची देवता देखील मानले जाते. जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही रविवारी दिवसभरात कधीही केला तरी पण चालेल. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे तर हा इच्छापूर्ती उपाय आहे. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण असेल, भरपूर प्रयत्न करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही 100% प्रयत्न करतायत, अगदी ते काम तुमचं पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, परंतु अचानक असे काही अडचणी अडथळे येतात आणि पुन्हा ते काम तुमचं अपूर्ण राहतं किंवा तुमच्या मनात नोकरी प्राप्तीची इच्छा आहे, धनप्राप्तीची इच्छा आहे किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल किंवा एखादा कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करेल त्या व्यक्तीची फक्त इच्छा कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. आणि करण्यापूर्वी तुम्हाला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचामृत किंवा पंचगव्य जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजाही करायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तसेच फोटो असेल तर मग तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीची फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी 11 तांदूळ लागणार आहेत. तर 11 तांदूळ घेताना ते अखंड घ्यायचे आहेत, ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. तसेच खराब झालेले किंवा असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही आहेत. 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती थोडंसं हळदी आणि कुंकू टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचे करायचे आहे, म्हणजेच त्या तांदळाच्या तुम्हाला अक्षत तयार करायच्या आहेत. यानंतर हे तांदूळ एका वाटीमध्ये घेऊन आपल्याला गणपती बाप्पासमोर बसायचं आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि हे जास्वंदीचं फूल बाप्पांसमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतरनं 11 तांदळामधला एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र मी सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. इदम अक्षतम ओम गण गणपतये नमा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतरनं एक तांदूळ हा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर जे आपण जास्वंदीचं फूल अर्पण केलं आहे तर त्यात पानावरती अर्पण करायचं आहे. यानंतरनं पुन्हा दुसरा तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि इदम अक्षतम ओम गणगणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. दुसरा तांदूळ त्या फुलावरती अर्पण करायचा. असे तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून एक एक करून हे 11 तांदूळ गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि पठण करताना त्यांच्या फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर ओम गणगणपतये नमा, ओम गणगणपतये नमा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच आता हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर बाप्पांसमोर ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदामध्ये तुम्हाला हे 11 तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्याची एक पुडी तयार करून हे तुमच्याजवळ ठेवायचे आहेत. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे तांदूळ नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ते तांदूळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला रविवारी या चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि सोपा असा हा उपाय आहे. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असो, ही पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यापुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम गणगणपतये नमः.